तर आंब्यांची साईज बघा केवढी मोठी आहे. एका काय बोलतात?
लोणच्याचो आंबो.
लोणच्याचो आंबो. तर आंब्याचा लोणचा म्हणजे आमच्या मालवणी माणसांचो आवडतो पदार्थ. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज मी तुमका दाखवतले मालवणी माणसाच्या जेवणात असणारा एकदम फेमस पदार्थ, तो म्हणजे आंब्याचा लोणचा. तर ह्या आंब्याचा लोणचा कसा बनवतात तर आज आपण बघतलो. तर आता मी इलय माझ्या मावशीकडे ओवळी गावात आणि इकडे त्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारचा आंबो आहे, तर तो घेऊन जाऊचो आहे. तर लोणचा बनवण्यासाठी दोन प्रकारचे आंबे असतात, एक म्हणजे हापूस आंबो आणि दुसरं म्हणजे रायवळ आंबो. तर आम्ही शक्यतो रायवळ आंब्यापासून लोणचा बनवतो, कारण त्याचा लोणचा एक नंबर होता. तर आता मी मावशीकडे इलय, त्यांच्याकडे एक आंबो आहे, त्याचं नाव ते बोलतात की लोणच्याचो आंबो. तर त्याचे आंबे काढून घेऊन जाऊचे आहेत आणि घराकडे जाऊन तुमका मालवणी लोणचा कसा बनवतात त्या दाखवतले. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर ह्या आमच्या मावशीचं घर, कल्पना मावशी असत घरात.
हे बघ, अरे हो.
अरे मस्त. तर ही आमची कल्पना मावशी, यात मावशी आणि तिकडे आजी आहे. <laughs> ही बघ मस्तपैकी पिल्ल दिली आहेत. कुत्रे हत या कोडला
हे सगळं आहे ते, हे सगळं
तो कुत्रो हा. <laughs> किती हो? चार हत? चार हत. <laughs> मांजरा पण भारी आहे.
आणि या मांजराची ती ही.
हा, एक काळा आणि एक ऑरेंज. मस्त.
तो बघवा या मांजरा.
<laughs> वा.
या आऊस
<laughs> भारी.
बाहेर आणल्यापासून.
तर आमच्याकडे हापूस आंबे आहेत बरेचसे, पण आम्ही खास करून मावशीकडे येलो आंबे नेऊसाठी. कशाक? तर तो आंबो लोणच्याचो.
लोणच्याचो आंबो.
म्हणजे लोणच्याचो कशाक बोलतास?
लोणचा त्याचा मस्त होता ना.
हा, आणि आंब्याची साईज पण मोठी आहे बोललास तू.
आंबा मोठो बघ, केदो आंबो तो. काय आंबे मोठे आंबे.
हा, तर आता आंबे काढूया आणि घेऊन जाऊया. चला
घेऊन जा.
चला, तर आता आपण जाऊया आंबे काढूक. ह्या झाडा काय मोठे आहेत आंबे. हा, हे बघा पडले आहेत. साईज बघा.
पडले नाही, सकाळी काढले त्यानं.
हा, काढताना पडले. मोठी साईज आहे एकदम. बाजूकच विहीर हा आणि हे बघा आंबो. लोणच्याक नेतात वाटतं लोका.
लोणच्याक देतो आमको.
हा ना, लोणच्यासाठी खास आंबो हा. रेचेच आंबे आता काढून नेवचे आहेत. बरोच लागलो हा.
इतकंच लागलो.
हा ना, वरती बघा किती आहेत. आता थोडेसे काढूया. मावशी एकदम वरती चढलेत आंबे काढूसाठी.
घळ पण वरतीचा. तर ह्यो रायवळ आंबो हा. हापूस आंबो असताना त्याचं कलाम बांधतात, पण रायवळ आंबो असता तो डायरेक्ट रुजलेलो असता. तर आंब्याची साईज पण एकदम मोठी आहे ना. एवढे मोठे आंबे नसतात रायवळ, हे खूप मोठी साईज आहे.
एवढे नाही. काय तरीच मोठी आंबे लोणच्याचाच आंबो ह्यो.
लोणच्याचो आंबो.
बाकी असलो येतो नाही खाऊन खावच्या लायकाचोच नाही.
लोणच्याकच भारी.
लोणच्याचाच आंबो.
तर आंब्यांची साईज बघा केवढी मोठी आहे. एका काय बोलतात?
लोणच्याचो आंबो.
लोणच्याचो आंबो. एक टाका बघूया. तो लहान आहे आणि हे मोठे मोठे आहेत. होय, पिशवी इली खाली.
बस झाले.
बस झाले, 10 एक बस झाले.
नाही.
मोठे मोठे आहेत.
आठ
आंब्याची साईज बघा
मोठी आहे ना
एकदम मोठी आहे.
ती दिसते.
चला आंबे काढून झाले आहेत. आणि हे सकाळी काढलास ना?
पिशवी होते मग दुपारी सकाळी तू येऊच्या आधी.
हे सकाळी काढले नी. साईज बघा केवढी मोठी आहे.
मोठे मोठे आहे ना पिशवी आणते तुका.
बापरे, जास्त नको देऊ, 10 एकच दे, बस झाले.
किती पण तरी घे तू.
आणि लोणचं पण वर्षभर टिकता.
होय होय ह्याचा तुका झपा होय करीत.
बस झाले, गाडीवरसून नेऊचे. तर फायनली घरी पोहोचलोय. आई पार्सल घे तुझा.
काय काय दिले मावशी
मावशीने आंबे दिले ना, आंबे दिल्यानंच भरून. <laughs>
लय दिले
असं बघ उचलतात काय,
जड केवढे.
मोठे मोठे आंबे आहेत.
अरे बापरे
विचारत होती तू नाही कशा गेलस, तू कशा घेऊक नाही बोलत होती.
हा मी कसा येऊ बाबू.
<laughs> तर आता चला पुढे जाऊन आंब्याचा लोणचा बघू भेटतला.
मग कोणी काढले मावशाने?
मावशाने काढले नी. चला तर आता आई सुरू करता आंब्याच्या लोणच्याच्या प्रोसेसला.
धुवून घ्यायचे,
तर सगळ्यात आधी आंबे धुवून घ्यायचे स्वच्छ.
धुवायचे.
किती आहेत बघ, मोठे आहेत ना.
एवढे मोठे
लोणच्याच आंबो बोलतात ती.
लोणच्या तो देव.
हा ना.
बापरे
हे तू बघ किती तो दाखव.
काय तुका हे काय आंबे सगळा हा
नारळा एवढं आंबो हा. याचा लय होत ना लोणचा.
कसं किलो मोठी बरणी होईल का? बरणी आणू का मोठी विकत?
5 किलो तरी वजन आहे. मी आणताना दमलंय.
नाही जडच आहेत. आता स्वच्छ धुवून झाले, डिंक काढून झाले तो पाण्यात.
आता
तर ती कापायचे आणि त्याका मीठ हळद लावायची आणि ठेवायचे थोडा वेळ.
ओके, म्हणजे लगेच लोणचं नाही होचा.
नाही नाही आता काढून टाकायचं पाणी डिंकाचा.
ओके. तर आईन आता आंबे कापूक घेतल्यानत. कडक आहेत काय? कच्चे होते एकदम. पिकले काय हे चांगले नाही लागत.
नाही नाही सांगा होतं ना.
हे फक्त लोणच्याचे आंबे आहेत स्पेशल.
खूप आगे ह्या ते का.
मास याळो जातो काप.
त्याच्यानंतर बारीक तुकडे करूचे आहेत ना.
बरोबर.
तर आई आंबे कापून घेता आणि इकडे आमची वहिनी इली आहे पुण्यावरसून, ती बारीक बारीक तुकडे करून घेता.
आणि तुकडे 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 करा.
त्यांचा लय होत ना आगे.
हेमगे काढून घ्या, हेमगे काढू का लागतो
किती किलो होय त्याचा एवढ्या आंब्यांचा?
म्हणजे काय होत माप त्याला भरपूर मावशी इतके का
पारंबे सोडून माका वाटतं 3-4 किलो तरी होईल आरामात.
खाली हवा होता. हे बघ, एवढे झाले कापून.
एवढे झाले आहेत, 5 आंबे फक्त कापले नाहीत ना.
5 कापलं, अजून बारीक करूची होते का पाच? हे अजून बारीक करूची होते पाचातले ना.
लय वेळ लागता.
नाही कडक लय होत, कापतच नाही ते, कडकच कडक
अजून हे बघ किती आहेत आंबे, मोठे आहेत त्यामुळे कापताना पण थोडंसं प्रॉब्लेम होता.
नाही लागतच नाही का धार.
नाही. <laughs> ही आयडिया बरी हो. आमच्या मालवणी माणसाच्या जेवणात कायम लोणचं असताच.
लोणचं आणि खारातली मिरची आणि पिठी
लोणचं, खारातली मिरची आणि काय पिटी.
पिठी गरम गरम पिठी पावसात ते आता भारी बाबा.
पावसात खाऊची मजाच वेगळी.
ह्या नारळ
नारळ
ब
खूप मोठे मोठे आंबे आहेत.
अजून असती मावशीचे आंबे पण.
तर या लोणचं आपल्या वर्षभर पुरतला ना,
हो,
टिकता खूप. मी बनवूक येऊ काय फक्त.
तेल घालू काय भरपूर तर टिकतला वरती.
हा,
लोणच्याचं तेल होया ना तरच टिकतलं.
लोणच्याचो मसालो पण आणलेलो आपलो.
असा बोललो आता आता किती आणलं?
असा दोनच पुरतलो, एक आणले अख्ख्या. झाला ना.
आता कापून झाले आंबे, त्याच्यात हळद आणि मीठ टाकायचा, रात्रभर ठेवायचे.
आता काय, आणि
सकाळी मी त्याचं पाणी काढून टाकून हळकट टाकायचं आहे.
थोडेसे सुकट टाकायचे आणि मग बाकीची प्रोसेस उद्या.
हां, जरासं उद्या सकाळी.
ओके, तर आता हे हळद आणि मीठ टाकून असेच ठेवायचे, त्याच्यातलं पाणी येऊ गया.
हां, आता काय मीठ रात्रभर असेच ठेवायचे, काढून टाकायचं आता पाणी मिठाचा आणि हळदीचा.
ओके,
आधी हळद टाकायची अशी,
अच्छा, आधी हळद,
त्याच्यावर मीठ,
हळद आणि मीठ किती टाकायचा अंदाजावर? जास्त टाकलं तरी पण काय ह्या नाही ना, लोणच्यात मीठच आहे.
मीठ असं त्याला टिकतं बरं. पण ह्या पाणी काढून टाकूया सकाळी ना, नंतर मग घालायचा परत दुसरा मीठ.
हां बरोबर. ओके, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा.
आता पाणी सुटलं रात्रभर, मग ते आता हळदीचा काढून टाकायचं. सकाळी सुटलं पाणी आपणच सुटलेलं आहे आता.
हां,
हे आता झालं, असाच ठेवायचं आता रात्रभर.
मिक्स करून झाला.
हो, रात्रभर आता असंच
आता या रात्रभर असाच ठेवायचा.
उद्या सुकत टाकायचा, गाळायचा पाणी मिठाचा आणि ह्याचा पाणी काढून टाकूया.
ओके, तर आता या रात्रभर असाच ठेवायचा. आपण आता डायरेक्ट सकाळी भेटाया.
आपण सकाळी
तर दुसरो दिवस उजाडलो आणि काल आपण जे आंबे कापलेलो ते हे बघा काय झालं दाखव.
पाणी सुटलं मिठाचं आहे.
पाणी सुटलं ना, हे बघा पाणी सुटला. तर आता काय करूचा,
हे आता वाळत टाकू यायचे
सुकत घालायचे उन्हात,
जरा
म्हणजे पूर्ण सुकवायचे नाही, थोडं वेळ उन्हात सुकत घालायचे.
नाही हळकट टाकायची आहे
आणि नरम पण झालो ना आंबो असं मिठात घातल्यामुळे.
मिठान कसं कसं
वा, वास पण भारी येता.
ती पाणीला बघ,
हळदीमुळे पिवळं झालो. तर बाकीचं पाणी आता काय करायचं, टाकून द्यायचा.
हे टाकून द्यायचं. हे नाही
ओके, तर सुकत घालून झालेला
थोडं जास्त नाही, कडक सुकवायचे नाही,
पूर्ण, म्हणजे या पाणी सुकापर्यंत ना.
पाणी हलका व्हायचं.
हां, तर आता या सुकल्यावर आपल्या पुढची प्रोसेस बघू भेटतली या. तर दुपारचे 3 वाजले आहेत आणि आता आम्ही इलो हे फोडी जमा करू. जवळजवळ 3 तास झाले ना, 3 तास झाले आणि आता हे मस्तपैकी सुकले आहेत. तर आता हे घेऊन जायचे आहेत घरात ना, घरात घेऊन जायचे आहेत आणि पुढची प्रोसेस बघूची या. हे बघ बोको, अरे ये हाय
जास्त नाही सुकवायचे, ते जास्त सुकवलंच काय ह्या होतच ना, हो जास्त वाळत टाकायचे, ओलेच राहू काय लोणच्याचे.
मग म्हणजे एकदम सुकवले तरी प्रॉब्लेम हा, थोडे थोडे ओलेच राहावं होय ना, एकदम पण ओले नाही, पण ह्या असा वाला आहे बघा.
ओले म्हणजे सुकवतात ना असे आंबे कापून मीठ लावून ते कडक सुकवायचे आणि पावसात खायचे भिजत टाकून लोणचा करून असे सुकवायचे हवेवर.
हा, आणि लोणच्यासाठी होय ते असे सुकवायचे, कारण लोणचं कडक होतलं नाही तर एकदम सुकवलास तर. लोणचं नरम नरमच भारी लागता, त्यामुळे असेच फोडी होय.
पावसाच्या काय खरी टेस्ट येतं पावसात खाय.
पावसात साठवून ठेव एक नंबर ना, वर्षभर या पुरता, जास्त करून ठेवला तर अजून पण पुरात. चला आता बघूया ह्या लोणचा कसा बनवतात ता.
वर्षभर काय पण.
तर आता आम्ही किचनमध्ये इलो आणि आईने एवढं मोठं टोप ठेवले ना, तर आता लोणचा बनवूक सुरुवात ना. काय काय लागतला?
तेल,
तेला, आपलो लोणच्याचो मसालो, या काय हिंग आणि कसली डाळ, मोहरीची, मोहरीची डाळ आणि मीठ ना.
हिंग, मोहरीची डाळ, मीठ.
ओके, तर आता सगळ्यात
हे पहिलं आपण आधी तेल ओतून घेऊया.
आधी तेल वतता. किती लागतं लय?
एक पिशी लागतं लई
काय बोलतं, पूर्णच्या पूर्ण पिशवी वतल्या.
तेल असं तसंच सुटणार.
या तेल उकळून घ्यायचं काय
हो, तेल उकळून झाल्यावर ह्या टाकायचं नंतर म्हणजे.
थंड झाल्यावर? तर तेल गरम होता आणि मग काय करूचा,
मोहरीची डाळ टाकायची, हिंग टाकायचो आणि मसाला टाकायचो, लोणचा मसाला.
हां, आणि आपलं लोणच्याचो मसालो बघूया पुढे. तेल आधी गरम होऊ दे.
तेल उकळला तर आपण ही डाळ टाकूया.
तेलात आता मोहरीची डाळ, तुम्ही मोहरी पण टाकू शकतास ना,
मोहरी डाळ, मोहरी पण टाकू शकता, डाळ पण टाकू शकता.
बघा उकळाला, मोहरी किंवा मोहरीची डाळ टाकायची.
आता आपण हिंग टाकू, हिंग टाकूया, एक चमचा हिंग, जास्त नाही, एक चमचा टाकायचं म्हणजे.
आता हिंग एक चमचो, ओके, एक चमचो हिंग. तर त्याच्यानंतर लोणच्याचो मसालो बेडेकरांचो आणलो आम्ही. जसा लोणचा असा त्या अंदाजावर टाकायचो ना आम्ही.
होय तेवढं टाकायचं, जसे तेवढे टाकायचे अंदाजा.
आता हे बघा एवढं टाकलो, आमचं लोणचं जरा जास्त आहे, एक अर्धी होती आपल्याकडे आणि ह्याच्यात ती थोडीशी टाकतात. ओके, त्याच्यानंतर मीठ. तेल माका वाटतं अजून लागत ना,
त्या वरतून टाकलं ते जमतं,
हां, तेल लागला तर नंतर पण टाकू शकतास.
लागतं मसाला.
अजून लागतलो
हो,
मसालो, लागतलो बोलता.
मसाले जास्तच लागतं ना, सगळंच लागतं.
थोडंसं वाटतं.
म्हणजे दीड दीड पाकिट टाकलो आम्ही.
तेवढं लागतं.
लोणचं पण लय ना,
लोणचं जास्त आहे ना.
वास भारी येतं मसाले. तर सगळा टाकून झाला,
गॅस बंद करूया.
बंद करायचो.
हो, झालं आता टाकून ना आता.
गॅस बंद करून या सगळा मिश्रण थंड करून घ्यायचं ना.
हो, बंद केल्या. हां, थंड झाल्यावर नंतर ते टाकायचं लोणचं.
ओके. तर या थंड झालं ना की नंतर त्याच्यात आंब्याचे फोडी टाकायचे.
तेवढ्यात काही नाही. एकदम गार झाल्यावर. गरम याच्यात टाकलं तर ती फोडी की ना ह्या होतं, उकडून जाणार.
उकाडतले, बरोबर. तर गॅस बंद केले ना, आता या थंड होऊची वाट बघूया. तर आपला सगळा मिश्रण तेल थंड झाला आणि आता याच्यात आंबे टाकूचे. तर आता ह्या मस्तपैकी ढवळून घ्यायचा. भारीच.
केला ना ह्या खाली बरणीत घातल्याच्या नंतर वर येतं आता एवढा ठेवायचा.
अच्छा, तळाक रावला तेल.
तळाक भरपूर आहे भाऊ. वयात मग जरासं उतूक गावात होतो बरणीत.
बरणीत पॅक करून ठेवायचा लोणचा मुरासाठी ना.
मुरल्याशिवाय नाही बरं लागत, मुरा पाया 8 दिवस तरी मुरा पाया, त्याच्यानंतरच खावायचं.
बरोबर. तर लोणचा मस्तपैकी मिक्स झाला, भारीच दिसता.
फोडी फोडी टाकते आणि तेल घेतलेलं
तर आता लोणचा या बरणीत भरून ठेवायचा.
रवत का वाटतं.
रावात.
आता फोडी फोडी भरूया ना, तेल पडत खाली.
तर आंब्याचा लोणचा म्हणजे आमच्या मालवणी माणसांचो आवडतो पदार्थ. सगळा तेल.
चला, सगळा लोणचा आता गेला बरणेत. अजून थोडा तेल लागतला तर वरसून टाकू आपण. कसं झाला बघा, एक नंबर दिसता.
ह्याच्यावरती तेल येऊ का ह्याच्यावरती, समजलं?
वरती येऊया ना,
ह्याच्यावर तेल व्हायचं ना, त्या किती येतं आता
बरोबर. तर आपला तेल ना थोडा कमी पडला, त्यामुळे थोडासा तेल तापून परत एकदा थंड केलं आणि आता परत एकदा या लोणच्यात टाकतो. तर तेल टाकून झाला आपला आणि आता याच्या लेवलला होया तेल येत ना, येतला.
वर हे फोड आवळतले. येतलं फोडी आवळत जातले तसे तेल वर येतलं.
हां बरोबर, बस झाला ना तेल,
फोडी बारीक होत एका वरीला
बस झाला. तर आपला लोणचा आता तयार हा, फक्त खाऊसाठी तयार नाही हा. त्याच्यासाठी किती दिवस मुरवचा?
मुरा काय 8 दिवस तरी राहू काय आता
8 दिवस तरी असाच राहावा काय, पॅक बंद.
तिला ना वर काय बस झालं.
हां इला,
फोडी बारीक होतले ना त्याच्या खाली जातले, तेल वर येतलं अजून.
हां ओके.
काय.
तर लोणचा तयार आपला ना, तसा बनवून तयार हा.
झालं.
खाऊसाठी आपल्याक 8 दिवस वेट करूचो लागतलो. कसा झाला बघा मस्तपैकी. तर मित्रांनो, मालवणी पद्धतीने आंब्याचा लोणचा कसा बनवतात तर आम्ही तुमका आजच्या व्हिडिओत दाखवलो. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.